हा वेल्या कापूस आहे.
बर.
आणि <coughs> जशा लाल तुरीला आहे या कापसाला कोणतीही कीड येत नाही.
बर.
पोपटामध्ये काळा पोपट, पांढरा, हा कथिया पोपट आहे.
हां.
खूप वेल आधार जर भेटला तर 30-40 फुटापर्यंत लांब जाऊ शकतो.
बर.
हो. दोन आणि सुगंध घेऊन पाहते.
हं.
हा गुलाबी मुळा आहे खाण्याचा.
हं.
हा राजमा आहे.
हं.
म्हणजे आता याच्यात फलधारणा धरलेली आहे.
हं. हा कुठल्या रंगाचा होतो?
हा कथिया.
कथिया.
हा
किती प्रकार होतात?
राजम्याचे तर कल्पनाच नाही करू शकत एवढे आहेत, पण आपल्याकडे एक 4 प्रकार आहेत राजम्याचे. हा
ही डिंगरी, वरचा मुळा.
हो.
हां.
आणि हा शेंगाचा मुळा.
शेंगाचा मुळा, वरचा मुळा म्हणतात.
हो, खूपच जबरदस्त भाजी लागतो ह्याची.
त्याच्या डिंगऱ्यांची भाजी करतात, मुळा तेवढा नाही. हां.
आणि ही गावरानी आंबाडी आहे, एक अशी चिरुळी पानाची, हिरव्या पानाची आणि चिरुळी पानाची.
हिरव्या पानाचे. हां. हां.
तिच्या याच्यामध्ये एक गोल पानाची राहते, एक चिरुळी पानाची राहते.
आणि कात्री पानाचे असे. हां.
आपल्याकडं एक 5 प्रकारच्या आंबाड्या आहेत, तिथं पण आहेत. हा एक धने जो आहे त्या धन्याच्या झाडाला एक कथिया निळसर रंग राहतो, त्याचा एक सुगंध खूप जबरदस्त येतो.
हां. बर. हं.
आणि हे जे आहेत हे हिरवे आहेत,
हां, म्हणजे लाल खोडाचा आणि हिरव्या खोडाचा असे दोन धणे.
कथिया कलरचा, निळा कथिया.
कठिया कलर म्हणजे कठिया म्हणजे तुम्ही लाल म्हणता, निळसर जांभळा.
हो हो.
हं.
याला सुगंध आपण कल्पनाच नाही करू शकत, इतका जबरदस्त सुगंध आहे त्याला.
इथे चुरगळ्यानंतर वास आला.
हा फोडतानीच वाचायला.
चुरगळ्यावर वास आला. हां.
हे मोती तुरा ज्यांच्या लाह्या बनतो, याला दाणे एक संपलेले आहेत, त्याचे काढले आम्ही, पण त्याचे नाही नाही ज्वारी, मोती तुरा ज्याच्या लाह्या नागपंचमीला ज्या लाह्या करतो का नाही त्या याच्या लाह्या.
धान. हं. धान आहे का ज्वारी आहे? धान आहे, ज्वारी आहे. लाह्या करतात. हां हां.
आणि हे ज्वारीचं कणीस आहे, हे डुक्कर कणीस म्हणून स्थानिक नाव.
हं.
डुक्कर कणीस याकरता का त्याचं असं लांब आणि शेवटला हा भाग जो राहतो तो डुकराच्या तोंडासारखा असा गोल राहतो, म्हणून त्याला डुक्कर कणीस म्हणतो.
हां. बोथट. हां, बोथट राहतो. हां. हं.
याला नारळ कणीस म्हणतात.
हं.
त्याच पद्धतीने आता तुरीमध्ये तर खूप प्रकार आहेत, परंतु हे पूर्ण लाल फुलं आहे त्याचे.
हं. हां.
किती दिवसाची?
हे आत्ता काल तोडून हे 140 ते 55 दिवस घेतात.
नाही नाही, म्हणजे 90 दिवस, एकशे म्हणजे तुमच्या तुरीच्या किती जाती आणि किती दिवसाच्या?
तुरीच्या जवळजवळ माझ्याजवळ 11 प्रकारच्या आहेत.
किती किती दिवसाच्या? कमीत कमी किती, जास्तीत जास्त किती?
ते 130-35 दिवसाच्या नंतरच्याच आहे. गावरानीला खूप लांब, म्हणजे मृग नक्षत्रात लावायच्या आणि पौष नक्षत्रामध्ये कापणी करायची.
हां हां, म्हणजे थंडीमध्ये कापणी करायची.
हां हां. आणि हे म्हणजे गर्द लाल कलर आहे याच्यामध्ये, या तुरीच्या दाण्याचा.
अच्छा. हे किती रंग असतात तुरीला?
रंग म्हणजे लाल, पांढरा, निळा, जांभळा, कथिया, इटकरी कलरचा.
हां हां.
एक शहानूर तूर आहे, ते आता इथे शहानूर तूर. तर ही रानभाजी आहे.
हं.
आता एक इथे दाखवण्याकरता त्याच्यामध्ये बी इतकं बारीक आपण कल्पनाच नाही करू शकत.
राजगिऱ्यासारखे.
राजगिऱ्याच्याही पेक्षा बारीक हे आता हे
हां हां. हं. म्हणजे माठाचा प्रकार आहे.
माठाचा तांदूळ दाणा म्हणूनचा.
तांदूळचा. ठीक आहे.
हा, हे तसे आता या तुरीचे प्रकार. आता त्या लाल दाण्यात, या लाल दाण्यात आपण आता प्रत्येकाचे दाणे काढू.
हां.
म्हणजे
शेंगेमध्ये अळी लागणारा तूर कुठली प्रतिकारक आहे?
शहानूर आणि ती लाल फूल आहे का नाही, तुरीचं निळसर जांभळ्या रंगाचं फूल असलं तर त्या फुलाला, त्या झाडाला रोगप्रतिकारशक्ती भरपूर राहते.
हां हां. बर.
आणि जे पिवळ्या कलरचं राहते त्यावर थोडंसं रोगाला एक बळी पडतं.
म्हणजे फुलाचा रंग लाल गेला की रोगप्रतिकारशक्ती वाढली.
हां हां, फुलाच्या एक याच्यात दुसऱ्या हे खाणार नाही इतके हे असे काळसर छिट्टे असतात तिच्यावर, याच्यावर ठिपके आहेत हे बघा हे, आणि थोडं उजेडतलं आहे ना हे याच्यावर, हा काळसरच्या याच्यावर आहेत.
आपण दुसरी तूर खाणार नाही. याच्यावर ठिपका असतो वरती. हां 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 हां. हं, हं, हं,
हां, हा लालसरच्या हिच्यावर ठिपका आहे एक.
हं,
हा हे तोंडशेजी
हं, हं, हं.
हे म्हणजे असे वेगवेगळ्या एक कलरचे. ही जो पाटा म्हणतो आपण, हिवाळी पाटा किंवा एक बरबटी एक म्हणायचं, याची शेंग किती, हां किती शेंग मोठी आहेत.
हां. हं. मोठी शेंग आहे, मोठी शेंग आहे. हां.
हां, आणि अप्रतिम चवीला. आम्ही लहानपणी याला,
झुडूपाट.
आणि याच्यात दाणे किती भर गच्च भरून आहेत.
हं. छान आहे दाणा. छान आहे दाणा.
हे हे दाणे.
आणि वर्षभराची बरबटी आहे का फक्त विशिष्ट हंगामात?
नाही, हिवाळ्याची तशी बरेच 6-7 महिन्यापर्यंत आपल्याला याच्या शेंगा मिळतो खायला.
हं.
हे शेवटपर्यंत.
आणि 15-20 फूट वाढते म्हणता, हे महत्त्वाचं आहे. भरपूर वेल वाढते.
भरपूर. एक झाड असलं तर एका परिवाराला पुरेसा होतो. हा लाल माठ आहे.
हां.
आता याचं पण बी.
हो, बी एकदम बारीक असतं काळं.
हो हो, लालच राहतो.
हं. हां.
नाही, लाल राजगिरा.
लाल राजगिरा आहे.
हा, याचं बी लाल.
हां. हं. लाल, पिवळा आणि हिरवा असे तीन असतात.
ह हो.
हां, ही मोहरी.
आता हे बारीक मोहरी आहे.
हं.
आता हे वालाचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हां.
आता हे हे बघा, आंबाडी आहेत ना, हे गुलाबी आंबाडी आहे, हे लाल आंबाडी, ही पांढरी आंबाडी, या लालमधलीच पांढरी.
हां. हां. हां, हे आमच्याकडे आहे. हां. बर.
हा हा दुडूम,
दुडूम म्हणजे काय असतं?
एक मोठीचा प्रकार. म्हणजे या धान्य परिपक्व झाले का तो चुकून असे उन्हानच फुटून जातात हे असे.
म्हणजे बरबटीचा भाऊ.
मटकीचा मटकीचा भाऊ म्हणून.
मटकीचा भाऊ. बरं, मोठी आहे आणि ही.
हो, खूप आहेत.
हां.
हा हा पांढरा आहे.
याचे वेल वाढतात का झुडूप?
हो हो हो, खूपच वेल.
वेल. आधार दिला तर पायथ्यावर.
आणि याला फुल यायला लागलं का खूप सुगंध अर्ध्या अर्ध्या एक एक शेतापर्यंत हवेच्या दिशेनं सुगंध जातात त्याचे.
हां. पसरतो.
असं हे दुधी आहे.
हं.
हे गिलका दोडका, चोपडा दोडका आहे.
हं. हं.
हा शिरीचा दोडका, हा झुमका दोडका जो घोसावळा म्हणतो आपण, ज्याच्यात हे <clears throat> हिरवी राहते तेव्हा अशी गुलाबी कलरची भेंडी राहते.
हं. हां. हां.
ही हिवाळी भेंडी आहे.
हं.
हा खडशावाल, आम्ही खडशावाल म्हणतो याला.
आभई. खडशावाल का?
हो,
बर. याची मोठी ही ही काळी बी पडली ती?
खूप. हा हो, हे काळी आणि लाल पण असते, आपल्याला पाहता येते, पांढरी पण राहते.
एक लाल असते. हां. पांढरी पण असते. हं.
हे कुयरी.
हां, बिनखाद्याची.
हो हो, ही पावसाळ्यात येणारी भेंडी.
हं. हां.
आणि याचं तुम्हाला जर कल्पना असेल तर आम्हाला सांगाल. ही बियाची केळी आहे.
हां.
हे केळे आहेत आणि हे असे काळे काळे बी आहेत हे पूर्ण.
हां, हां.
याचा काय औषधी गुणधर्माचा वापर आहे, खाण्याकरता पचनासाठी खूप जड आहे.
हं.
त्या ह्याच्यातून हा जो कापूस आहे, आता हा पोपट,
हं. हं.
पोपटामध्ये काळा पोपट, पांढरा, हा कथिया पोपट आहे.
हां.
हा वेल्या कापूस आहे.
बर.
आणि <coughs> जशा लाल तुरीला आहे, या कापसाला कोणतीही कीड येत नाही आणि 12ही महिने त्याचं कापूस वाताईसाठी म्हणून भेटू शकते.
बर. म्हणजे देव कापूस.
हो. हा नाही, देव कापूस वेगळा, पण हा त्यातलीच एक पोटजात असू शकते कदाचित, मला माहीत नसेल नाव ते.
देव कापूस. बर. अच्छा. हां, हां.
पण मुख्य म्हणजे आणि हे झाड, पान, फूल पूर्ण लालही लाल राहते.
मुख्य घरामध्ये वाती करायला वापरायचं तो. बर.
हो. आणि असं आदिवासी भागामध्ये कुडं करतात, जिवंत कूड, म्हणजे कापूसही मिळतो आणि कुडही बी एक राहतो त्याच्यावाला.
हां, हां. वा.
असं आहे त्यातला.
हां.
या कडू शरणी आहे.
तसं काय करणार तुम्ही?
हा, कडू शरणी आहे तर सध्याच म्हणजे अशा कडू राहते.
कडूशी कडूशी काय करता?
आम्ही मीठ दही लावून वाळू घालतो आणि त्या जेवणासोबत मग त्याचा असा.
आमच्या इथे त्याला कडू चिराडी म्हणतात.
हो का? ह्या
आणि ते दिवाळीला नरक चतुर्दशीला पायाखाली फोडतात.
हो का?
आणि काकडीसारखं असतं. गुरं खूप आवडीने खातात.
हो, जनावरांच्या खूप आवडीचं आहे.
हां.
आणि तशाच ह्या आता थोडंसं तुम्ही सीड बँकचं सरांनी आता इथे
हं.
एक माझ्या नावाच्या त्याच्यावर सरांनी इथं मला संधी दिलं माझं स्वप्न साकार करण्याकरता.
हां, हां.
का एक हे करायचं ते हे वांग्याचे प्रकार आहे.
हे सगळे वांग्याचे प्रकार लावले तुम्ही.
हे सावनेरी वांगा आहेत, हे भरताईचे वांगे आहेत, भरीत भाजी होते.
हां. हं. हां, हां.
आणि ते जे पिवळं पाहिलं ना, हे हे.
हं.